नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये ही सावनी आता खूप हादरून गेलेली आहे. तिच्या पायाखालची जमीनच सरकलेली आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की तुम्हाला तर माहीतच असेल की सागर आणि मुक्ताचं लग्न झालं आहे, परंतु सावनीला वाटत आहे की त्यांचं लग्न मोडलं, त्यामुळे ते खूप खुश असतात. आता सईची कस्टडी मलाच भेटणार असं त्यांना वाटत असतं. आणि इथे दुसरीकडे कोर्टाची तारीखसुद्धा जवळ आलेली असते आणि तिकडे मुक्ता आणि सागर सईला घेऊन कोर्टात जातात. सावनी आणि तिचा नवरा खूप आनंदामध्ये कोर्टात जातात, परंतु मुक्ताचं रूप पाहून तिला खूप मोठा धक्का बसलेला दिसणार आहे. खरं तर त्या अवतारात मुक्ता जाणार नव्हती, परंतु सागरची आई तिला बोलते की तीन दिवस या गोष्टी काढायच्या नाही, हाताचा चुडा असो किंवा काही, असंच राहायचं. सावनी जेव्हा तुला बघेल तेव्हा तिची खूप जळाली पाहिजे आणि तेच मला पाहिजे. त्यामुळे त्याच अवतारात ती कोर्टामध्ये सुद्धा येते आणि तिला पाहून सावनीची तसेच तिच्या नवऱ्याच्या पायाखालची जमीन सरकते आणि सावनीचा नवरा तिला खूप झापतो. हे कसं काय शक्य झालं? तू तर बोलली होती यांचं लग्न मोडलंय, पण यांचं लग्न तर झालेलं दिसतंय. मुक्ताचं लग्न झालेलं पाहून सावनी आणि तिच्या नवऱ्यामध्ये खूप मोठे भांडण सुद्धा होते. पण काहीही म्हणा, सावनीची चांगलीच जिरलेले आहे आणि हे सगळं पाहून सागरची आई मात्र खूप खुश होताना आपल्याला दिसणार आहे. आता पाहू येणाऱ्या भागामध्ये अजून काय काय दाखवतात.